डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.
गोवा बनावटीची विदेशी दारू विकणारा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या ताब्यात. अवैधरित्या गोवा बनावटीची विदेशी दारू विकणाऱ्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले असून त्याच्याकडील एक्केचाळीस हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रकाश यशवंत खोत, वय वर्ष बावन्न, राहणारे शिवशंकर वसाहत, सुभाषनगर, मिरज असे संशयित आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी जयंती ड्राय डेच्या अनुषंगाने अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे पथक तयार करून ड्राय डेच्या अनुषंगाने अवैध धंद्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील police head constable Imran Mulla व संकेत मगदूम यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की संशयित प्रकाश खोत, राहणार सुभाषनगर, मिरज हा त्याच्या राहत्या घरासमोर गोवा बनावटीची विदेशी दारू विक्री करत आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable Amol Edale, Sanket Magdum, Imran Mulla, Babasaheb Mane, police Naik Anant Kudalkar, police शिपाई सोमनाथ पतंगे यांच्या पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सुभाषनगर येथील प्रकाश खोत यांच्या घराजवळ जाऊन वॉच केला असता बातमीप्रमाणे एक इसम लाल रंगाची गोणी घेऊन संशयितरित्या बसलेला दिसला. त्याच बातमीप्रमाणे संशय आल्याने जवळ जाऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रकाश यशवंत खोत, वय बावन्न वर्षे, राहणार शिवशंकर वसाहत, सुभाषनगर, मिरज असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याचे कब्जात असलेली गोणी तपासून पाहिले असता गोवा बनावटीची विदेशी दारू मिळून आली. त्याच्याकडे याबाबत अधिक तपास केला असता त्याने घराच्या पाठीमागे झाडीमध्ये लपवून ठेवलेला दारूमाल पंचांसमक्ष काढून दिला. यामध्ये एकोणचाळीस हजार पाचशे साठ रुपये किमतीच्या सातशे पन्नास मिलीच्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूच्या एकशे त्रेसष्ट बाटल्या व एक हजार सहाशे पन्नास रुपये किमतीच्या एकशे ऐंशी मिलीच्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूच्या अकरा बाटल्या असा एकूण एक्केचाळीस हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
त्या सदर दारूमालाबाबत विचारले असता त्याने सदरचा दारूमाल हा गोवा येथून खरेदी करून आणला असल्याचे सांगितले. लागलीच सदर विदेशी दारूच्या बाटल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त करून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.